ते आपण करत आहोत. म्हणजे उभा स्लॅब असं जरी आपण म्हणलं तरी की त्यात हे राहणार नाही, चुकीच राहणार नाही. तर या ठिकाणी आता खडी कालवलेली तुम्हाला दिसते, डेपो टाकलेला आहे. तर यासाठी अर्धा पावणा खडी आपण वापरलेली आहे. आमच्या भागामध्ये गंगेची रेती मिळते, ती रेती आपण या ठिकाणी बांधकामासाठी वापरत आहोत. आणि हे जे बांधकाम आहे, हे बांधकाम शेतात असल्याकारणानं आपल्याला मजबूतही पाहिजे. आणि शेतात असणं म्हणजे हे शेत आहे आपलं, बाजूला रोडही आपल्याला दिसेल. पण कुठंही कमी पैशामध्ये कमी खर्चामध्ये जर करायचं असेल तर याचा पर्याय हा आपल्याला ठरू शकतो. झालेला खर्च आपण सविस्तर व्हिडिओमध्ये मांडणार आहोतच, पण आज तुम्ही बघताय तर बांधकाम या स्टेजपर्यंत आहे. आणि हे फक्त 8 दिवसाचं बांधकाम, 8 दिवस काम केलेलं त्यांनी बांधकाम आहे. एका दिवसामध्ये 1.5 फूट जे बांधकाम आहे ते आपलं उचलले जातं. तुम्ही जर बघत असाल तर अशा प्रकारे बांधकाम आता आलेलं आहे. एक 13 बाय 20 असं ही रूम किंवा हॉल किंवा मग एक ऑफिस शेतकऱ्याचं असं हे असणार आहे. आतून आपल्याला व्हेंटिलेशनसाठी त्याच्या खिडक्यासुद्धा आपण टाकलेल्या आहेत, जेणेकरून हवा जी आहे ती खेळती राहावी. आणि 4 इंची असलेला हा वॉल, याच्यावरती स्लॅबसुद्धा टाकायला आपल्याला चालतो. जर खाली बघत असाल तर आपण या ठिकाणी 4 ते 5 ब्रास मुरुमसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. खाली तंडी टाकलेली आहे, जेणेकरून आपल्याला यावरती स्लॅब टाकता यावा. जर तुम्ही बघत असाल तर चौकटसुद्धा आपण या ठिकाणी जी लोखंडी चौकट आहे, लोखंडी चौकटच बसवलेली आहे, जी की मजबूत राहावी आणि त्याला पटसुद्धा व्यवस्थित चांगला मजबूतीनं बसतो. तसंच समोर आपल्या शेतामध्ये जसं की समोर वटासुद्धा असतो, तसा वटासुद्धा याला राहील. तर आपलं काम तुम्हाला हे कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. अजूनही नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब आपलं चॅनल आपली शेती आपली prayoshala केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आता या ठिकाणी आपण ह्या 4 बाय 3 आकाराच्या जे खिडक्या आहेत ह्या 2 बसवलेल्या आहेत. त्यानंतर वरती पत्रसुद्धा आपल्याला, शिवराज भाऊ राम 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 राम. तर यावरती आपल्याला पत्रसुद्धा टाकता येतात आणि स्लॅबसुद्धा टाकता येतो. हे काय मी काम करतोय म्हणजे मी पहिल्याच वेळेस काम करतो अशातला प्रकार नाही. तर आमच्या बाजूला इथे याच ठिकाणी या समोर दिसतं माहीत नाही, पण ही जी रूम दिसते ही स्लॅब टाकलेली कड्याच्या बांधकामावरची रूम आहे. तर या भागामध्ये भरपूर शेतकरी करतात, भरपूर ठिकाणी लोक करतातही. ते काय आपण नवीन प्रकार दाखवतो अशातला प्रकार नाही, पण ब्रिक्सपेक्षा आणि विटापेक्षा, हे ब्रिक्सपेक्षा नाही पण विटापेक्षा तर नक्कीच हे काम जे आहे ते आपल्याला स्वस्त जाईल. आणि ते ते पूर्ण आपण मांडूच की आपल्याला किती खर्च आला.
तर शेतकरी, खर्च साधारण किती येईल भाऊ? भाऊ, खर्च साधारण अंदाजे सांगण्यापेक्षा आपण पूर्णच व्हिडिओ आपलं हे आता हे 2-3 दिवसामध्ये काम होऊन जातं, कारण की हे काम फास्ट चालतं. एकदा काम झालं की त्याचा पूर्णच डिटेलमध्ये एक ना एक रुपयाचा हिशोब आपण तुम्हाला देऊ. तुम्हाला देऊ म्हणजे तुम्ही काही मला देणार नाही, मी तुम्हाला काही देणार नाही. पण भविष्यामध्ये तुम्हाला जर एखादं बांधकाम करायचं असलं शेतामध्ये किंवा मग आपल्या गावी किंवा मग कुठेही, तर तुम्हाला हे बांधकाम करता येईल. याचा फायदा असा होतो की खाली काळीशी जमीन जरी असेल तरी हे एक बांधकाम क्रॅक जात नाही. जे विटाचं बांधकाम क्रॅक जातं तर हे क्रॅक जात नाही. दुसरी गोष्ट, मजबूत असतं. जर तुम्हाला शेतामध्ये जर बांधायचं असेल तर हे कॉन्क्रीट असल्याकारणानं मजबूती में जान आहे. तर याच्यामध्ये फार चोराला फोडायला सुद्धा बरेच कष्ट येतात. आणि चोर जर चोरीच करायची म्हणलं तर मग ते लोखंड जरी असलं तरी मोठमोठ्या बँक फुटतात, त्यात आपली छोटीशी रूम काय. पण एक मजबूतीच्या हिशोबाने स्लॅब कधीही चांगला आपण असं म्हणतो. मस्त काम आहे, धन्यवाद भाऊ. तर आता हे जे काम आपण बघताय, हे काम आता 1.5 फुटाचा हा फर्मा आहे आणि 1.5 फुटाचा फर्मा दररोज भरला जातो, त्यामुळं काम लवकरात लवकर उचलले जातं. तर आपले जे बंधू आहेत, मिस्त्री जे आहेत, ठेकेदार जे आहेत, ते आपले मित्रच आहेत, विठ्ठल भाऊ चाटे. त्यांचा व्हिडिओसुद्धा आपण टाकलेला आहे. तर त्यांचा नंबर जो आहे तो नंबर मी वाटलं तर कमेंटमध्ये तुम्हाला देतो. तुम्हाला जर कोणाला काम करायचं असेल त्यांना फोनही करू शकता. कामही चांगलं त्यांनी केलेलं आहे. तुम्ही जर बघत असाल तर कामही फार उत्तम ते करतात. मला फक्त काही सामान लागलं तरच त्यांचा फोन येतो, नसता त्यांचा फोन येत नाही. तर अशा प्रकारे त्यांचं काम चालतं. तर आता हे जे काम आहे, हे काम तुमच्या शेतीसाठी फार फायदेशीर आहे, जेणेकरून आपल्याला शेतामध्ये एक तर मजबूती लागते. दुसरी गोष्ट, आपण शेडमध्ये जे आपण व्हिडिओ टाकलेले आहेत बरेचसे, तर आपल्या प्रत्येक शेडला जी तंडी तंडी आपण जी म्हणतो ती तंडी म्हणजे हीच, ती शेडला जी आपण वापरतो ती 4 इंची तंडी जी आहे, ती 4 इंची स्लॅब आपण म्हणू याला, जो की आपण आडवा आपल्या घरावर टाकतो तो स्लॅब आपण या ठिकाणी असा टाकलेला आहे. आता या ठिकाणी जे काम आहे ते काम चालू आहे. हा जो पोल आहे, हा पोल, ही लाईन बंद आहे. ही जुनी एक पार 30-40 वर्ष, एक 25-30 वर्षापासूनची ही लाईन, पण ती आता बंद आहे, ती आता चालू नाही आहे. पण शेतामधला जो पोल आहे, तो पोल काढायला फार पैसे लागतात, हे तुम्हालाही माहिती आणि मलाही माहिती आहे. तर हा तो पोल, तर यालाही सुद्धा आपण CCTV कॅमेरे लावायला आपल्याला एक पिलर म्हणू आपण त्याला, जो की आपल्याला विकत करावा लागला असता, तो असा वरती आपण त्याला मारू शकतो. असं कुठेतरी आपण जुगाड म्हणून प्रत्येक गोष्ट करतो, तर ते यामध्ये सुद्धा आपण त्याचा वापर आपण करू शकतो.
तर अशा प्रकारचं हे काम, त्याचा खर्च जो आहे तो खर्च नक्कीच मी टाकतो. तुम्हाला शेड करायचा असेल किंवा मग कुठलीही रूम वगैरे करायची असेल, तर तुम्हाला शेतामध्ये बांधकाम करायचं असेल तर ही कड्याचं बांधकाम तुम्हाला फायदेशीर राहील. कमेंटमध्ये चाटे साहेबांचा नंबर टाकतो, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना तुम्ही बोलू शकता. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन अजूनही सबस्क्राईब असा केलं नसेल आणि नवीन असाल तर सबस्क्राईब चॅनल आपण नक्कीच करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर सध्या थांबतो, सर्वांना रामराम. काम जर बघत असाल तर अशा प्रकारे चालतं. त्याच्यामध्ये ही भिंत कानी होऊ नये त्यासाठी हे प्रयत्न ते चांगले केलेले आहेत, जेणेकरून भिंत जी आहे ती भिंत सरळ आहे, तुम्हाला कुठेही कानी भिंत तुम्हाला दिसत नाही. आणि सर्व त्यांना अनुभव असल्याकारणानं आपल्याला जास्त डोकं लावायची गरज पडत नाही. तर सध्या थांबतो, धन्यवाद.